अखेर लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलं. आजपासून अर्थातच दिनांक 16 मार्च पासून आदर्श आचारसंहिता लागू झाली असून ती तब्बल 65 दिवस चालणार आहे. आजपासून बरोबर 65व्या दिवशी मतदान होणार आहे. त्यामुळे उमेदवारांना प्रचारासाठी भरपूर वेळ मिळणार आहे. ठाणे व पालघर जिल्ह्यातील मतदान दिनांक 20 मे रोजी होणार असून निकाल 4 जून रोजी लागणार आहे. ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर या 4 मतदारसंघांचं एकूण 13 लोकसभा मतदारसंघांमध्ये 20 मे रोजी मतदान होणार आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण 5 टप्प्यांमध्ये मतदान घेतलं जाणार आहे. पहिला टप्पा 19 एप्रिलला सुरू होणार आहे. दुसरा टप्पा हा 26 एप्रिलला, तिसरा टप्पा 7 मे, चौथा टप्पा 13 मे आणि पाचवा टप्पा हा 20 मे रोजी मतदान होणार आहे. म्हणजे एकूण 5 टप्प्यात आणि शेवटच्या टप्प्यामध्ये ठाणे आणि पालघर जिल्ह्यासह एकूण 13 लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदान होणार आहे. आता फॉर्म भरण्याची जी तारीख असेल आपल्याकडे, त्या 13 लोकसभा मतदारसंघ शेवटच्या टप्प्यातले आहेत, त्याच्यामध्ये फॉर्म भरण्याची तारीख आहे 16 एप्रिल ते 3 मे. छाननी होईल 4 मेला. अर्ज मागे घेण्याची तारीख आहे 6 मे. मतदान होईल 20 मे आणि मतदान मोजणी होईल 4 जून रोजी. म्हणजे 4 जूनला आपल्याला नवीन खासदार हा मिळणार आहे.